कंटेनरने एका कंपनीचा आकाराने मोठा व अवजड लोखंडी पाईप घेऊन जात असताना तो चांदवडजवळ राहुड घाटाच्या पायथ्याशी असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावर पडल्याने कंटेनरवरील 5 हेल्पर गंभीर जखमी झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. यामुळे सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. दरम्यान अपघातानंतर लोखंडी पाईप महामार्गापासून 50 ते 60 फूट खोल दरीत खाली कोसळला आहे. मुंबई येथून कलकत्ता येथे कंपनीचा बॉयलरच्या आकाराचा भला मोठा लोखंडी पाईप मुंबई आग्रा महामार्गाने कंटेनरद्वारे MH 04 FD 1293 घेऊन चालले होते. यावेळी कंटेनरचे ब्रेक फेल झाल्याने तालुक्यातील राहुड घाटाच्या पायथ्याशी उतारावर कंटेनरवरून लोखंडी पाईप महामार्गावर पलटी झाला. यात कंटेनरवर असलेले शंतनू विश्वास, तारीफ विश्वास, मोहम्मद एजाज, सपोन कुमार गिरी, भेरीगुण विश्वास हे हेल्पर गंभीर जखमी झाले. अपघातानंतर कंटेनरवरील लोखंडी पाईप महामार्गापासून 50 ते 60 फूट खोल खाली गेला. या अपघाताची माहिती मिळताच सोमा टोलवेज व 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर्स डॉक्टर भालचंद्र पवार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना मदत केली. यावेळी चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस हवालदार भाऊलाल हेंबाडे, विक्रम बस्ते, सुनील जाधव यांनी अपघातस्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. अपघातग्रस्तांना उपजिल्हा रुग्णालयात doctor Vishnu Palve, doctor Kedare, doctor Satish Gangurde, doctor Bhalchandra Pawar यांनी प्राथमिक उपचार केले. यात दोघा जणांना खासगी दवाखान्यात उपचारासाठी हलवण्यात आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.